नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. सध्या मालिकासाठी TRP ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट झाली आहे. त्यामुळे वाहिन्या सातत्याने नवनवीन प्रयोग करताना दिसत आहेत. आता बऱ्याच मालिका 1-1.5 तास प्रसारित होत आहेत. तसंच दुसऱ्या बाजूला नव्या मालिकेचे सत्र सुरूच आहे. लवकरच एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर चला पाहूया काय आहे व कोणती आहे ती मालिका, संपूर्ण माहिती. सखा माझा पांडुरंग असं या नव्या मालिकेचे नाव आहे. या मालिकेत संत सखूची अवीट भक्तिगाथा पाहायला मिळणार आहे. नुकतंच या नव्या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित झाला आहे. प्रोमोच्या सुरुवातीला पांडुरंग हरी असा जयघोष करताना वारकरी दिसत आहेत. सर्वजण विठू माऊलीचा नैवेद्य दाखवण्यासाठी थांबलेले पाहायला मिळतात आणि तेव्हाच लवकरच महाप्रसाद दाखवण्यास सांगितलं जातं. यावेळी भटजी सखूचाच नैवेद्य दाखवतात. तितक्यात छोट्या सखूची एंट्री होते. ती शिऱ्याचा नैवेद्य घेऊन येते आणि विठ्ठलाला म्हणते, भूक लागली असेल तर खाऊन घे. मग सखूच्या नैवेद्यामध्ये चाफ्याचं फूल पडतं. असा काहीसा सुंदरसा प्रोमो दाखवण्यात आला आहे. सन मराठी वाहिनीवरील या नव्या मालिकेत सखूची भूमिका बालकलाकार स्वराली खोमनेने साकारली आहे. तसंच विठ्ठलाच्या भूमिकेत शिवा मालिकेतील अभिनेता तेजस महाजन पाहायला मिळणार आहे. याशिवाय अभिनेते सुनील तावडे महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहेत. सखा माझा पांडुरंग ही नवी मालिका 10 मार्चपासून सन मराठी वाहिनीवरील सोमवार ते रविवार पाहायला मिळणार आहे. सायंकाळी 7:30 वाजता ही मालिका प्रसारित होणार आहे. सध्या या वेळेत ही मालिका प्रसारित होत आहे. तर मित्रांनो, सन मराठीवरील कोणती मालिका पाहताय ते कमेंट करून नक्की सांगा. ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का ते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.